नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपण सर्वजण केंद्र प्रमुख स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहोत. त्यासाठी मित्रांनो, डी डी सी learning चॅनलकडून मी यापूर्वी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि यापुढे पण पुढील पण काही काळामध्ये बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, या ठिकाणी मी फक्त महत्त्वाच्या घटकावरच आधारित व्हिडिओ बनवलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. म्हणून आज मी तुमच्यासाठी निपुण भारत मिशन या घटकावर सविस्तर चर्चा करणार आहे. तसं पाहिलं तर निपुण भारत मिश मिशन हा जो उपक्रम आहे तो केंद्र सरकारचा उपक्रम आहे आणि तो नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून तो तयार करण्यात आलेला आहे. म्हणून परीक्षेच्या दृष्टीने हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. याची थोडी सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे, कारण कारण का एखादा प्रश्न निपुण भारत या योजनेविषयी विचारला जाऊ शकतो आणि खाली पर्यायामध्ये चार पाच वाक्य दिलेले असतात आणि त्यापैकी कोणतं चुकीचं आणि कोणतं बरोबर अशा प्रकारचा नवीन पॅटर्न प्रश्नाचा प्रश्न प्रकाराचा नवीन पॅटर्न विचारला जाऊ शकतो. म्हणून थोडीशी सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने मी या ठिकाणी निपुण भारत मिशन याची सविस्तर पण महत्त्वाची आणि मुद्देसूद अशी माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. तर निपुण भारत अभियानाची थोडक्यात पार्श्वभूमी पाहणार आहोत आपण सुरुवातीला. तब्बल चौतीस वर्षानंतर आपल्या देशात नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस जाहीर करण्यात आले आहे. इस्रोचे माजी प्रमुख के कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली समितीने या धोरणाचा मसुदा तयार केला आहे. या धोरणातील तरतुदीनुसार तीन ते चौदा वर्ष वयोगटाचे विद्यार्थी शिक्षण हक्क कायद्याच्या कक्षेत आले आहेत. यापूर्वी हा वयोगट सहा ते चौदा वर्ष होता, पण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार ते तीन ते चौदा वर्ष असणार आहे. शालेय शिक्षणाची रचना पाच तीन तीन चार या सूत्रामध्ये तयार करण्यात आलेली आहे. वरील शिक्षणाच्या नवीन सूत्रानुसार आपल्या लक्षात आलेच असेल की आता अंगणवाडी ते प्राथमिक शिक्षणाला जोडली गेली आहे, म्हणजे अंगणवाडी ही प्राथमिक शिक्षणाला जोडली गेली आहे. वयोगट तीन ते आठ मधील शिक्षण हे मूलभूत शिक्षण समजले जाणार आहे आणि त्यासाठी बालसुलभ शिक्षण आणि अभ्यासक्रम विकसित केला जाणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सन दोन हजार वीसनुसार प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत मूलभूत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. या ठिकाणी महत्त्वाची तारीख म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत आपणाला मूलभूत भाषिक आणि गणितीय क्षमता कौशल्य प्राप्त करायचं आहे, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा.
प्राथमिक पातळीवरील अनेक विद्यार्थ्यांनी अद्याप मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त केले नाही असे ठळकपणे नमूद आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये. आणि मग त्यासाठी वयवर्ष तीन ते नऊ वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी हे एक राष्ट्रीय अभिया अभियान म्हणून राबवलं जात आहे. त्यामुळे या अभियानात विद्यार्थी, पालक, शाळा, शिक्षक, समाज या सर्वांनी सर्वंकष पुढाकार घेऊन राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या भावी शिक्षणाचा पाया मजबूत करणे गरजेचे आहे. यासाठीच भारत सरकारने एन ई पी अंतर्गत, समग्र शिक्षा अंतर्गत निपुण भारत मिशन नावाची योजना आखली आहे आणि ती आपण सर्वजण अंमलात आणत आहोत. निपुण भारत ह्या मिशनचा म्हणजे शॉर्ट फॉर्म, लॉंग फॉर्म कदाचित विचार विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy आणि त्याचा मराठी अर्थ आहे मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान. तर ह्या अभियानाची आवश्यकता का पडली याचीही थोडक्यात पार्श्वभूमी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. दिनांक बावीस जून दोन हजार पंधराच्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या कार्यक्रमा कार्यक्रमाच्या महाराष्ट्रातील शाळांमध्ये नियमितपणे जाणाऱ्या प्रत्येक मुलाने मूलभूत अध्ययन क्षमता प्राप्त करणे, कोणतेही मूल अभ्यासात मागे न राहणे हे ध्येय होतं. याकरिता राज्यभरामध्ये विविध अधिकारी, शाळा व्यवस्थापन व अधिक महत्त्वाचं म्हणजे शिक्षक, आपण सर्वजण या कार्यक्रमाला आपण गती दिलेली आहे. दोन हजार चौदा, सोळा, अठरा या वर्षीचे जे असर अहवाल आहेत या अहवालानुसार या कार्यक्रमास प्रचंड यश मिळालेलं आहे. त्याच्यानंतर कोविड काळ याच्यानंतरसुद्धा याचा यामध्ये फायदा झालेला आहे. युनेस्कोने केलेल्या अभ्यासानुसार भारतातील विद्यार्थ्यांचा शालेय शिक्षणाचा पासष्ट टक्के ते चौऱ्याहत्तर टक्के वेळ वाया गेला आहे, म्हणजे कोविड काळामध्ये कालावधीमध्ये. अझीम प्रेमजी प्रेमजी विद्यापीठाने सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये एक सर्वेक्षण केलं होतं आणि त्यानुसार बेचाळीस टक्के मुले ऑनलाईन वर्गाला उपस्थित राहू शकली नाही कोरोना काळातली. म्हणजे ह्या सर्व गोष्टीचा विचार करता ही निपुण भारतची आवश्यकता जाणवली आणि त्यानुसार हे निपुण भारत अभियान पूर्ण देशभर अंमलात आलेलं आहे. त्याच्यानंतर आहे मग ज्या त्यांच्या बाबतीतही म्हणजे जे काही मुलं ऑनलाईन शिक्षण घेऊ शकले नाही कोविड काळात, त्यांच्या बाबतीतही सदर संधी अपेक्षित परिणामकारक ठरली नाही. बहुसंख्य शिक्षक ऑनलाईन वर्गामध्ये दररोज प्रत्येक इयत्तेला एकच तास शिकवू शकले. ऐंशी टक्केपेक्षा अधिक शिक्षकांना ऑनलाईन विद्यार्थ्यांबरोबर भावनात्मक संपर्क ठेवणे कठीण गेले व नव्वद टक्केपेक्षा अधिक शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यमापन परिणामकारक कर परिणामकारकरित्या करणे अशक्य झाले. आशियन विकास बँक दोन हजार एकवीसनुसार शाळा बंद राहिल्यामुळे पाच आशियन देशामधील म्हणजे भारतासह मुलांच्या भावी सरासरी कमाईच्या तीन पॉईंट सात टक्के ते चार पॉईंट सात टक्के नुकसान झालेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या सर्वेवरून किंवा माहितीवरून निपुण भारत ही संकल्पना प्रकर्षाने तयार झालेली आहे मित्रांनो. म्हणून निपुण भारत ही योजना सविस्तर तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आता या निपुण भारतचे काही उद्दिष्टे आपण पाहूया. भारत सरकारने समग्र शिक्षामध्ये निपुण भारत अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याने म्हणजे आज अंगणवाडीत असणाऱ्या मुलाने इयत्ता तिसरीपर्यंत म्हणजे वयोगट तीन ते नऊ वर्ष मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान कधीपर्यंत, मी मगाशी पण म्हटलं दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत प्राप्त करण्याचं लक्ष निर्धारित केलेलं आहे. म्हणजे महत्त्वाचं उद्दिष्ट जे आहे निपुण भारतचं तर हे आहे की दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत आपणाला तीन ते नऊ वयोगट लक्षात ठेवा यांचं जी काही मूलभूत भाषा आणि गणित यांची क्षमता आहे ती प्राप्त करणं गरजेचं आहे. मग यासाठी विविध कृती आराखडे राज्यस्तरावर बनवलेले गेलेत, विविध विषय त्यांना प्राधान्यक्रम ठरवून ह्या सगळ्या गोष्टीचं यांचं प्रशिक्षण पण झालेलं आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रिया, अध्ययन निष्पत्ती, शिक्षक सक्षमीकरण, मूल्यमापनाची तंत्र ही सगळी विकसित करून आपण हे सर्वजण राबवत आहोत. या संदर्भाचा जी आर पण निघालेला आहे. त्या जी आरनुसार भाषिक कौशल्य, त्याच्यानंतर पायाभूत साक्षरतेचे जे घटक आहेत, मौखिक भाषा विकास, उच्चारशास्त्राची जाणीव, सांकेतिक भाषा असेल, लिपी समजून घेणे, शब्दसंग्रह, नंतर वाचन लेखन, वाचन आकलन, वाचनातील ओघवतेपणा, लेखन, आकलन, वाचन संस्कृती ह्या सगळ्या गोष्टी आपणाला त्या जी आरमध्ये पण पाहायला मिळतील आणि हे सर्वजण आपण शाळेवर अंमलात आणत आहोत. पायाभूत संख्या साक्षरता आणि संख्याज्ञान ही जी गणितीय कौशल्ये आहेत हे सुद्धा या निपुण भारतमध्ये अंतर समाविष्ट आहेत. याच्यावरही आपल्या स्तरावर काम चालू आहे. आता प्रारंभिक गणिताचे जे काही मुद्दे असतात म्हणजे संख्यापूर्व गणन किंवा संख्याज्ञान असेल, संख्या व संख्येवरील क्रिया आहेत, गणन करणे, आकार, अवकाश याबाबत समजून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी आपणाला ह्या निपुण भारत अंतर्गत आपण साध्य करत आहोत. आणि या अभियानाअंतर्गत राज्यातील तीन ते नऊ वर्षे वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांसाठी सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत खालील किमान शैक्षणिक लक्ष निर्धारित करण्यात येत आहेत. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. त्यानुसार आपणाला अंगणवाडी, बालवाडी असेल, इयत्ता पहिली असेल, इयत्ता दुसरी असेल आणि इयत्ता तिसरी, ह्या इयत्तांच्या अखेरपर्यंत भाषेच्या बाबतीत काय आलं पाहिजे, संख्येच्या बाबतीत काय आलं पाहिजे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल झाला पाहिजे याचा एक तक्ता तुम्हाला दिसत असेल. याचाही सर्वांनी नीट अभ्यास करा. याच्यावर एखादा प्रश्न असू शकतो. मग त्याच्यानंतर स्वयंशिक्षण, स्वयं अध्ययन, गृहपाठ या संदर्भाने पण ह्या निपुण भारतमध्ये आपणाला क्रिया करायच्या आहेत. ह्या सर्व गोष्टीचा विचार करता हे जे निपुण भारत अभियान आहे मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर आधारित असल्यामुळं याला थोडंसं गांभीर्य घेऊन या घटकाची चांगली तयारी करावी. एखादा प्रश्न नक्की ह्या निपुण भारतवर असू शकतो, तो पण विश्लेषणात्मक, म्हणजे निपुण भारत मग त्याची उद्दिष्टे असतील असतील किंवा त्या जी आरनुसार त्यामध्ये आपणाला काय करायचं आहे या संदर्भाने काही वाक्य दिलेली असतील आणि यापैकी कोणतं वाक्य बरोबर, कोणतं वाक्य चूक, अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. म्हणून आकलनासह ही निपुण भारत योजना आपण सर्वांनी समजून घ्यावी अशी सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा आपण जर डी डी सी लर्निंग चॅनलवर नवीन असाल तर आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तरच सबस्क्राईब करा मित्रांनो, अन्यथा करू नका. धन्यवाद.